भारतीय संघाचे माजी प्रशिक्षक राहुल द्रविड यांचा कार्यकाळ T20 विश्वचषक 2024 नंतर संपुष्टात आला. पण आता राहुल द्रविड पुन्हा एकदा प्रशिक्षकाच्या भूमिकेत दिसणार आहे. इंडियन प्रीमियर लीग 2025 मध्ये राहुल द्रविड प्रशिक्षकाच्या भूमिकेत दिसू शकतात अशी चर्चा आहे. याआधीही द्रविड IPL संघाच्या कोचिंगच्या सेटअपचा भाग होते. दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स संघाच्या कोचिंगचा ते भाग होते. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार संजू सॅमसनच्या नेतृत्वाखाली राजस्थान रॉयल्स संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून 51 वर्षीय राहुल द्रविड यांच्या नावाची चर्चा आहे. टाइम्सने एका स्रोताच्या हवाल्याने सांगितले की राजस्थान रॉयल्स आणि राहुल द्रविड यांच्यात चर्चा सुरू आहे. याबाबतची घोषणा लवकरच केली जाणार आहे. राहुल द्रविड राजस्थान रॉयल्सशी जुने नाते ठेवतात. संघाचा कर्णधार असण्यासोबतच त्यांनी या संघाचे मेंटर म्हणूनही काम केले आहे.